खरंच 4500 रुपये मिळणार का? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली आहे. अनेक महिलांच्या खात्यात हे पैसे जमा देखील झाले आहेत, तर अनेकांच्या खात्यात पैसे जमा व्हायचे बाकी आहेत. असे असतानाच तब्बल 50,000 महिलांचे अर्ज हे बाद ठरले आहेत. या बाद ठरलेल्या अर्जदारांचा योजनेचा लाभ मिळणार का? या महिलांच्या खात्यात 4500 जमा होणार आहेत का, हे जाणून घेऊयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत सुमारे 1 कोटी 60 लाख महिलांना लाभ मिळाला आहे. यामध्ये तब्बल 4878 कोटी रुपयांचे वाटप केल्याची माहिती आहे. 2 कोटी 40 लाख महिलांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यापैकी 50,000 महिलांचे अर्ज बाद झाल्याची माहिती देखील मिळाली आहे. पण अर्ज बाद झाला तरी महिलांनी चिंता करण्याची गरज नाही, कारण त्यांना पुन्हा अर्ज करण्याची संधी भेटणार आहे. ज्या महिलांचे अर्ज हे बाद करण्यात आले आहेत, त्या अर्जदार महिलांना त्या संबंधित कारण देखील वेबसाईटवर सांगितले गेले आहे. त्यामुळे त्यात संबंधित दुरुस्ती करून महिलांना अर्ज पुन्हा सबमिट करता येणार आहेत. अनेक प्रकरणामध्ये महिलांनी त्यांचे बँक अकाउंट टाकले नाही, तसेच जे बँक अकाउंट टाकले आहे ते आधारशी लिंक नाही आहे. तर प्रत्येक प्रकरणात कागदपत्रे नीट अपलोड करण्यात न आल्याने अर्ज हे रिजेक्ट करण्यात आले आहेत. आता त्या महिलांचे अर्ज हे रिजेक्ट झाले आहेत. त्या महिलांना संबंधित दुरुस्ती करून घ्यायची आहे. त्या दुरुस्तीनंतर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. जर तुम्ही ऑगस्ट दरम्यान अर्ज केले आहेत आणि तुमचा अर्ज रिजेक्ट झाला असेल, तर जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा 3 महिन्यांचे एकूण 4500 रुपये तुमच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे.